पिंपळनेर परिसरात अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. साक्री तालुक्यातील पिंपळनेर परिसरात अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांचे कांदे विकून शेतात पडलेले आहेत, ते सुद्धा काळपट पडलेले आहेत. तसेच काही कांदे शेतकऱ्याच्या शेतात कापण्याचे बाकी आहेत, ते कांदे पूर्ण नष्ट झालेले आहेत, पूर्णपणे सडलेले आहेत. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे कांदा झाकण्यासाठी ताडपत्री कागद नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पिंपळनेर परिसरात मोठ्या प्रमाणात शेतकरी कांदा उत्पादक करीत असतात. पिंपळनेर परिसरात अवकाळी पाऊस होऊन देखील शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे केलेले नाहीत. यामुळे शेतकरी प्रशासनावर संतापलेले आहेत. साक्री तालुक्यातील पिंपळनेर परिसरात अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने आणि इतर शेतकरी बांधव सर्वांच्या वतीने आम्ही एक आश्वासन करतो की तहसील कार्यालयाला आज निवेदन देऊन तलाठी कृषी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर यांच्यावर पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत आणि त्वरित आमच्या शेतकरी बांधवांना दीड लाख रुपये मदत मिळावी म्हणून हे सरकारला विनंती करतो. आणि आज कवडीमोल दराने कांदा विकला जातोय, त्याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आजपर्यंत सरकार म्हणतो कांदे जास्त पिकवतात आणि पिकवतो तेवढे आम्ही पिकवतो, पण तेवढे तुम्ही उद्या बंदी कशाला करतात? आज निर्यात बंदी केली नसती तर आज शेतकऱ्यावर ही वेळ आली नसती. म्हणून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेकडून शेतकरी बांधवांना एकरी दीड लाख रुपये मदत मिळाली पाहिजे असे निवेदन अप्पर तहसीलदार पिंपळनेर यांना देऊन मागणी केली आहे.
माझं नाव पुंडलिक वसंत शिंदे, देश शिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी कांदे लावलेले आहेत शेतात आणि पाण्याने खूप नुकसान केली माझी. उपडलेल्या कांद्याची खूप भिजवण होते आणि बाकीचे कांदे घोड्या लावलेल्या आहेत, घोड्यांचे खूप नुकसान आहे. तरी मला नुकसान भरपाई हवी आहे. तरी कृषी सहाय्यक तलाठी यांनी आणि तहसीलदार यांनी पंचनामे करावे हीच माझी अपेक्षा आहे. आणि कसं जगावं आणि कसं खावं आणि कसं राहावं हेच समजत नाही, उमजत नाही. त्यामुळे ते सहकार्यांनी लवकर भावना व्यक्त करावी आणि गरिबाला मदत हवी, मदत करावी. आणि जवळजवळ माझा पाच ते साडेपाच लाखाचे नुकसान झालेले आहे. खर्च केलेला आहे पाच साडेपाच लाख रुपये. ते पाच लाख म्हणजे ते आज लाख रुपये सुद्धा निघणार नाहीत. एक लाखा एक हजाराचे सुद्धा म्हणजे पूर्ण सडलेलं कांदे आहे, एक लाख रुपये सुद्धा निघणार नाही, असं नुकसान झालेले माझे.
तरी माझी कळकळीची विनंती आहे, तरी तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर पंचनामे करावे, कृषी सहाय्यकांनी लवकरात लवकर पंचनामे करावे. सर्वांना हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर मदत हवी आहे मला.
गेल्या अनेक दिवसापासून साक्री तालुका पिंपळनेर परिसरातील व साक्री तालुक्यातील अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं कांद्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. काही जणांचे कांदे उपटून शेतात पडलेले आहेत, ते सुद्धा काळपट पडलेले आहेत आणि तसेच इतर जणांचे कांदे अजून उपटण्याचे बाकी आहेत, ते सुद्धा कांदे पूर्ण नष्ट झालेले आहेत, पूर्ण सडलेले आहेत. म्हणून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही संजय बच्चाव, त्याच्यानंतर संजय बदाने, त्याच्यानंतर अनिल भांबरे आणि मी गंगाधर शिंदे आणि इतर शेतकरी बांधव सर्वांच्या वतीने आम्ही एक आश्वासन करतो की तहसील कार्यालयाला आज निवेदन देऊन तलाठी व तहसीलदारांनी, कृषी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर याच्यावरती पंचनामे करण्याचे आदेश द्यावे आणि त्वरित आमच्या शेतकरी बांधवांना एकरी दीड लाख रुपये मदत अशी मिळावी म्हणून हे सरकारला विनंती करतो. आणि आज कवडी मोल दराने कांदा विकला जातोय, याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आजपर्यंत सरकार म्हणतं कांदे जास्त पिकवतात, हा आम्ही पिकवतो, तेवढं आम्ही पिकवतो, पण तेवढं तुम्ही निर्यात पण होऊ द्या. निर्यात बंदी कशाला करतात? आज निर्यात बंदी केली नसती तर आज शेतकऱ्यावरती वेळ आली नसती. म्हणून आज महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरीच्या शेतकरी संघटनेच्या वतीने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि सरकारने त्वरित पंचनामे करून आणि भरीव ती मदत शेतकरी बांधवांना मिळावी.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.